श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबांची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत सहा दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. यंदा चंपाषष्ठी सात डिसेंबरला शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबांची नवरात्र म्हणूनही ओळखले जाते. हा भगवान शंकरांच्या अवतारापैकी एक आहे. भगवान खंडोबांच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकरांनी मार्तंड भैरवांचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठी तिथीपर्यंत हा उत्सव सुरू असतो. या सहा दिवसामध्ये मार्तंड देवाजवळ नऊ तेलाचे दिवे लावले जातात. तसेच विधिवत खंडोबांची पूजा करून आरती म्हटली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचे भरीत, कांद्याची पात नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. तसेच दिवे ओवाळणीची देखील पद्धत आहे. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो. त्यामुळे घरोघरी तळी उचलतात आणि त्याचबरोबर काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या सकाळीच तुम्हाला या झाडाचं एक फळ घरी घेऊन यायचं आहे. हे फळ घरी आणल्यानंतर त्यावरती कोणती सेवा करायची आहे, नंतर त्या फळाचं काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आलेली चंपाषष्ठी ही शनिवारी आलेली आहे आणि शनिवारचा दिवस शनिदेवांना, कालभैरवांना आणि भगवान शिवशंकरांना समर्पित असतो.
त्याप्रमाणे खंडोबा जे आहेत ते साक्षात शिवशंकरांचा अवतार आहेत. त्यामुळे तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर खंडोबाचा टाक नसेल तर महादेवाच्या पिंडीसमोर सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येईल. तर बघा, हा उपाय करण्यासाठी चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळीच तुम्हाला एक फळ घेऊन यायचं आहे. आता हे फळ जे आहे ते म्हणजे धोत्र्याचं किंवा ज्याला आपण धतुऱ्याचं फळ म्हणतो ते आपल्याला घेऊन यायचं आहे. आता हे फळ कुठे मिळेल तर बघा, आजूबाजूला तुम्ही शोधलं तर तुम्हाला धोत्र्याचं एखादं झाड मिळेल, त्याला काटेरी फळ असतं, ते फळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. किंवा जर तुम्ही एखाद्या फुलाच्या दुकानात गेलात तर तिथे तुम्हाला योगा योगाने हे फळ मिळालं तर उत्तमच आहे, किंवा तुम्ही घराच्या आसपास हे फळ शोधू शकता. तर बघा, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे फळ घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी तर आपल्या खंडेरायाची विधिवत पूजा करायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी जे जे विधी होणार आहे, ज्यामध्ये तळी भंडार असेल किंवा नैवेद्य वगैरे अर्पण करायचा, त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता धोत्र्याचं फळ जे आपण आणलेलं आहे ते आपल्याला एका ताम्हणामध्ये ठेवायचं आहे.
तामणामध्ये ठेवल्यानंतर या फळावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यासाठी थोडंसं पाणी आणि दूध आपल्याला जवळ ठेवायचं आहे. आता तुम्हाला अकरा वेळा पळीने सुरुवातीला पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर दुधाने करायचा, परत पाण्याने करायचा. आता हे धोत्र्याचं फळ जे आहे ते काटेरी असतं, त्यामुळे याला अभिषेक करत असताना काळजी घ्यायची. त्यानंतर हे फळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्यावरती हे फळ ठेवायचं, देठ देवाकडे करायचं. आता थोडीशी हळद घ्यायची, त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं. ती भिजवलेली हळद जी आहे ती आपल्याला या धोत्र्याच्या फळाला किंवा धतुऱ्याच्या फळाला लावायची आहे. काटेरी फळ असल्यामुळे सहजासहजी लावता येणार नाही, त्यासाठी तुम्ही चमच्याचा वापर केला तरीही चालेल. आता हा सर्व विधी केल्यानंतर मग आपल्याला काही सेवा करायच्या, ज्यामध्ये आपल्याला खंडेरायांच्या मंत्राचा जप करायचा आहे. खंडेरायांचा मंत्र जो आहे तो तुम्हाला गुगलवरती किंवा यूट्यूबवरती मिळून जाईल. थोडासा अवघड आहे पठण करायला, त्यामुळे श्रवण केला तरीही चालेल. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. आता हा मंत्र तुमच्याकडे नसेल तर सरळ तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण केलं तरीही चालेल, हरकत नाही. कोणतीही एक सेवा करा, म्हणजे तुम्ही खंडेरावांच्या मंत्राचं पठण करू शकता किंवा तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा जप करू शकता. कोणतीही सेवा केली तरी ती पुरेशी आहे. आता त्यानंतर हे जे फळ अभिमंत्रित झालेलं आहे ते फळ आपल्याला आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या खंडोबाच्या टाकासमोर अर्पण करायचं. खंडोबाचा टाक तुमच्या देव्हाऱ्यात नसेल तर महादेवाची पिंड ही आपल्या देव्हाऱ्यामध्ये असतेच, त्या महादेवाच्या पिंडीसमोर हे फळ अर्पण करायचं आहे. आता ही सेवा झाल्यानंतर आपल्याला ते फळ दिवसभर खंडोबाच्या टाकासमोर किंवा महादेवाच्या पिंडीसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रदोषकाळी अजून एक उपाय करायचा आहे. प्रदोषकाळ कधी असतो तर संध्याकाळी चारपासून ते सात पर्यंतचा काळ जो असतो तो म्हणजे प्रदोषकाळ. आता या प्रदोष काळामध्ये आपल्याला ते धतुऱ्याचं फळ जे आहे ते उचलायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या घराच्या आसपास एखादं तरी महादेवाचं मंदिर असतंच, तिथे जाऊन आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती हे फळ अर्पण करायचं आहे. तर कशा प्रकारे अर्पण करायचं आहे तर बघा, आता मंदिरामध्ये तुम्ही जिथे कुठे बसाल तिथे तुम्हाला हे फळ हातात घ्यायचं आहे. धतुऱ्याच्या फळाला एक दांडी असते, ती दांडी जी आहे ती आपल्या विरुद्ध दिशेला झाली पाहिजे. जर तुम्ही पूर्व दिशेला बसलेले असाल तर ती पश्चिम दिशेकडे झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. जर तुम्ही पश्चिमेकडे बसलेले असाल तर ती दांडी जी आहे ती पूर्व दिशेला झाली पाहिजे. तुम्ही जर दक्षिण दिशेला बसलेले असाल तर ती दांडी उत्तर दिशेला झाली पाहिजे. फक्त दक्षिणेकडे या फळाची दांडी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजेच या फळाची जी दांडी आहे आपल्या विपरीत दिशेला असायला हवी. या गोष्टीची काळजी घेऊनच तुम्हाला ज्या मंदिरामध्ये तुम्ही गेलेले आहात त्या महादेवाच्या पिंडीवरती हे फळ अर्पण करायचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही घरून निघाल त्यावेळेस तुम्हाला पाण्याने भरलेला एक कलश सोबत घ्यायचा आहे. आता तिथे गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी हे फळ महादेवांना अर्पण करायचं आहे आणि या पाण्याने त्या फळावरती अभिषेक करायचा आहे.
तर हा अभिषेक करत असताना म्हणजे कलश भरून पाणी आपण त्या फळावरती ओतणार आहोत, त्यावेळेस आपल्याला हटकेश्वर महादेवाच्या मंत्राचं पठण करायचं आहे. तर हटकेश्वर महादेवांचा मंत्र कोणता आहे? तो ओम श्रीम हटकेश्वराय नमः, ओम श्रीम हटकेश्वराय नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला त्या फळावरती या कलशातील पाण्याने अभिषेक करायचा आहे. एकदम संथ धार तुम्हाला त्या फळावरती सोडायची आहे. जेवढा जास्तीत जास्त तुम्ही जप कराल तेवढाच ते प्रभावी उपाय ठरणार आहे. यासोबतच तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. दोन्ही मंत्राचं जास्तीत जास्त तुम्ही पठण करायचं आहे. यासोबतच तुम्हाला तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. हटकेश्वर महादेव जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट करतात. फक्त त्यांचं नाव घेत असताना, त्यांच्या मंत्राचं पठण करत असताना व्यवस्थित प्रकारे उच्चार करा, कोणतीही चूक करू नका. त्यासोबतच फळ अर्पण करत असताना देखील सांगितल्याप्रमाणे अर्पण करा, म्हणजेच तुम्हाला फळाची जी देठ आहे ते तुम्हाला तुमच्या विपरीत दिशेला ठेवून महादेवांना ते फळ अर्पण करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हा उपाय उद्या सोमवारी चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. हे फळ तुम्ही आवर्जून घरात आणा. तुमची एखादी इच्छा असेल, खूप दिवसापासून पूर्ण होत नसेल तर या साध्या उपायांनी सुद्धा तुमची इच्छा पूर्ती होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. फक्त कोणतीही सेवा उपाय करत असताना ती मनामध्ये पूर्ण विश्वास आणि श्रद्धेने केली तर तुम्हाला त्या सेवेची प्रचिती येते, अनुभव येतो. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.